नमस्कार. चित्रपटसृष्टीत आज अतिशय दुःखद घटना घडली आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या मुलीने अखेरचा श्वास घेतल्याने मनोरंजन सृष्टीत शोककळा पसरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते राजेंद्र प्रसाद यांची मुलगी गायत्री हिचे दुःखद निधन झाले आहे. गायत्रीने छातीत दुखत असल्याची तक्रार केल्यानंतर 4 ऑक्टोबर रोजी तिला तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र वैद्यकीय पथकाच्या अथक प्रयत्नानंतरही उपचारादरम्यान तिचे दुःखद निधन झाले आहे. राजेंद्र प्रसाद यांच्या मुलीला सुरुवातीला गॅस्ट्रिकचा त्रास झाला आणि नंतर त्यांना हैदराबादच्या AIG रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र दुपारी त्यांना हृदयविकाराचा झटका आला व त्यातच त्यांचे मृत्यू झाले आहे. गायत्री ही 38 वर्षाची होती. गायत्रीच्या मुलीने बालकलाकार म्हणून काम केले आहे. गायत्रीच्या अशा निधनाने त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.